उदगीर तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने नितेश राणे यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून जोडे मारून जाहीर निषेध करण्यात आला. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना नितेश राणे यांनी अपशब्दाची भाषा वापरून जरांगे पाटील यांचा अवमान केला. या प्रकरणी उदगीर तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक उदगीर येथे यावेळी घोषणा देत निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी चंद्रसेन मोहिते, बाळासाहेब पाटोदे, प्रशांत जगताप, आशिष पाटील राजूरकर, विवेक सुकणे, दत्ता पाटील, संदीप पाटील, प्रशांत बिरादार, शिवाजी भोळे, बाबासाहेब सूर्यवंशी, गोविंद बिरादार, गिरीश सूर्यवंशी, दशरथ कोयले, गणेश मोंडकर, नितीन बिरादार, विवेक जाधव, कृष्णा गोगरे, राहुल बिरादार, सचिन पाटील, पंकज कालाणी, रामराव रावणगावे, अंकुश साटंपले, श्रीनिवास सेकुरकेकर, सतीश पाटील, बालाजी नादरके. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाजातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.